नमस्कार. डॉक्टर सोपान चौगले यांच्या N2P अर्थात नोटबुक टू प्रिस्क्रिप्शन या पुस्तकातील आत्मकथांचं अभिवाचन. अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा वैरण. एके दिवशी सकाळी गावाकडचा एक पेशंट आला. मी केलेल्या औषधोपचारामुळे व्याधीमुक्त झाल्यानंतर एक वेगळी आनंदाची आणि कृतज्ञतेची छटा त्याच्या चेहऱ्यावर उमटली. मी मात्र भूतकाळात हरवून गेलो होतो. त्या भूतकाळातील अनेक घटनांपैकी माझ्या बालपणातील एक घटना या पेशंटशी संबंधित होती. माझ्या लहानपणी आमच्या घरी जनावरांची वैरण हा आम्हाला जाणवणारा त्रासदायक प्रश्न असायचा. कारण आमच्या घरात तुटपुंज्या शेतातून मिळणारी वैरण अपुरी पडायची. उन्हाळ्यात तर फक्त ऊसाचा पालाच कापून घालत असू. तो पाला कापून आणणे हे फारच त्रासदायक व कष्टाचे काम असते. ऊसाचा खाली सुटलेला जून पाला काढताना हातावर, चेहऱ्यावर व मोकळ्या अंगाला ऊसाची धारदार पाने कापत असतात. त्यात ऊसाच्या पाचटाची कूस सतत बोचत असते. घाम आल्यावर त्या कापलेल्या जागी आगडोंब होत असतो. आंघोळ करताना, पाण्याने हातपाय धुतानाही त्या जखमा चुरचुरत असतात. पण सांगायचं कुणाला? काही इलाज नव्हता. दररोज पाला काढायचं काम करावंच लागायचं. खेडेगावात बऱ्याच जणांना असं काम करावंच लागतं. मला आठवतं, हिवाळ्यामध्ये मी ज्या शेतात ज्वारी पेरलेली असे त्या शेतात जाऊन भांगलणी करून ज्वारीची खुजी थाटं, तण व ज्वारीची गळलेली पानं असा एकट्याला न उचलणारा मोठा भारा 3-4 किलोमीटर अंतरावरून आणायचो. तो भारा उचलून डोक्यावर घेण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना विनवणी करायची. कधी कधी भारा उचलण्यासाठी कोणीही मदतीला मिळत नसे. त्यावेळी भारा ढकलत ढकलत एखाद्या उंच ठिकाणी न्यायचा. खाली वाकून त्याची एक बाजू प्रथम उचलून गुडघ्यावर घ्यायची, दुसरी बाजू झटका मारून खांद्यावर चढवायची, मग गुडघ्यावरची बाजू दोन्ही हातांनी धरून वर उचलायची आणि उभं राहायचं. तशा अवस्थेत थोडा दम घेऊन शेवटी दुसरा झटका देऊन भारा डोक्यावर घ्यायचा. कधी कधी घरापर्यंत डोक्यावर सरकवता येत नसे. कोणी वाटेत भेटले तर ठीक, नाहीतर घरापर्यंत तसेच कड सोसत यायचे. तो जाडजूड व वजनदार भारा खाली टाकला की डोक्यावर ज्वारीच्या धाटांचे वळ उठलेले असत. त्याची वेदना सुरू व्हायची. क्षणभर काहीच सुचायचं नाही.
पावसाळ्याच्या दिवसातही सुटी असेल तेव्हा वैरण जमवावी लागे. वैरण जादा जमवावी लागू नये म्हणून जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ जनावरं माळावर हिरवळीच्या ठिकाणी हिंडवून आणायची. कारण या दिवसात तर वैरणीचा प्रश्न फारच बिकट असायचा. पिकांची वाढ झालेली नसायची, तणही फारसं वाढलेलं नसायचं. मग एखादी पडीक जमीन असल्यास तिथं वाढलेलं गवत किंवा ओढ्या-ओघळांच्या काठाला अवघड ठिकाणी, म्हणजे जिथं जनावरं जाऊ शकत नाहीत अशा ठिकाणी अनाहूतपणे वाढलेलं गवत कापून आणून वैरणीचा प्रश्न सोडवावा लागायचा. वैरणीवरून मला एक प्रसंग आठवतो, ज्याचा संबंध अलीकडे घडलेल्या एका घटनेशी जोडलेला आहे. एकदा हिवाळ्याच्या दिवसात गोठ्यातील साफसफाई आवरून, जनावरांना पाणी पाजवून वैरणीच्या शोधात मी बाहेर पडलो. गुऱ्हाळं नुकतीच चालू झाली होती. आपल्या शेताच्या आसपास एखाद्या शेतात ऊसाची तोड आली असेल तर तेथील पाला आणावा या हेतूने मी शेताकडे गेलो. सुदैवाने आमच्या शेताच्या वाटेवरच एका शेतात ऊसाची तोड चालू होती. ऊसाचे वाडे म्हणजे शेंड्याकडचा भाग शेतमालक, ऊसतोडकरी, फडकरी, गुऱ्हाळघरात काम करणारे घाणकरी, गुऱ्हाळमालक यांनाच ठरलेल्या वाट्याप्रमाणे मिळत असे. मला वाडे मिळण्याचा प्रश्नच नव्हता. अनेकदा अशा कामासाठी लोक केवळ वैरण मिळवण्याच्या उद्देशानेच गुऱ्हाळघरावर कामाला जात असत. मी ज्या शेतात गेलो होतो तेथील ऊसाचे पीक चांगलेच जोमदार वाढलेले होते. फडकरी ऊसाची वाळलेली पाने सोलून बाजूला टाकत व ऊस तोडून त्याची ओळ लावत होते, मागे टाकत होते. त्या ऊसाचे वाडे तोडणारा कामगार म्हणजे कांडेकरी वाडे तोडून ऊस अलग करत होता. माझ्या असं लक्षात आलं की त्या जोमदार ऊसाच्या वाळलेल्या पाल्याबरोबर बरीचशी हिरवी पानंही वाळलेल्या पानाच्या ढिगाऱ्यात सारली जात होती. मी एका फडकऱ्याला विचारलं, "मामा, वाळलेल्या पानांचा ढीग करायला मी तुम्हाला मदत करू का? असे करता करता त्यात पडलेली हिरवी पाने मी वैरणीसाठी गोळा करेन. हा मुलगा अशी किती पाने गोळा करणार या विचाराने त्याने मला परवानगी दिली. त्याबरोबर जराही वेळ वाया न घालवता मी लगबगीनं कामाला लागलो. चपळाईनं पाला बाजूला सारत सारत एक बिंडा होईल एवढी हिरवी पानं जमा झाली. ती सर्व एकत्र बांधली. तो बिंडा उचलून डोक्यावर घेणार इतक्यात माझ्या कानावर आवाज आला, "अरे कोण आहे त्यो? फडकऱ्यानो, कोण बघतंय का नाही? ते पोरगं वैरण न्यायला लागलंय ना वा."
तो आवाज शेतमालकाचा होता. मी मनातून खूपच घाबरलो. खरे तर रीतसर फडकऱ्यास विचारून, त्यांना वाळलेला पाला गोळा करायला मदत करून, त्यात पडलेली वाया जाणारी हिरवी पानं मी कष्टानं जमवून बिंडा तयार केला होता. पण नियतीला ते मान्य नसावं. शेतमालक नुसता बोलून थांबला नाही. ओरडत ओरडत तो माझ्याजवळ आला आणि "शेतातल्या कसपाटाला कोणी हात लावायचा नाही, चालता व्हा इथनं," या भाषेत त्यानं मला दम दिला. मी इतका घाबरलो की आपल्या हातून काय चूक झाली हे त्यांना विचारण्याचेही धाडस झाले नाही. मी तसाच रिकाम्या हातानं निघणार इतक्यात मी ज्या फडकऱ्याची परवानगी घेतली होती तो शेतमालकाला म्हणाला, "मालक, मीच त्याला वाळलेल्या पाल्यात पडलेली उसाची हिरवी पानं गोळा करायला सांगितली. त्यानं वाडंबिडं काय घेतलेलं नाही. पोरानं वाळलेला पाला गोळा करायला आम्हाला मदतच केलीया." शेतमालकाच्या मनावर काही एक परिणाम झाला नाही. त्याने त्या फडकऱ्यांनाही पुन्हा दम भरला. "त्याला हिरवा पाला गोळा करायला परवानगी देणारं तुम्ही रं कोण? हे शेत काय तुमच्या बापाच्या मालकीचं आहे का त्याच्या? ऊसाला पाणी पाजायला तुमचा बाप आलता का त्याचा?" मला तो रागावत होता याचं फारसं वाईट वाटलं नाही. पण बापाचं नाव काढताच माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. माझं डोकं भणभणायला लागलं. तेव्हा मला माझी स्वतःची, माझ्या वडिलांची व माझ्या कुटुंबाची सामाजिक किंमत कळाली. एकीकडे मन म्हणत होतं, गरीब असणं हा गुन्हा कसा काय असू शकतो? नेमकं काय घडलं याची पुरी चौकशी न करता हा माणूस कसा काय रागावतो? माझे वडील गरीब असतील जरूर, तरी ते सत्यवचनी, निष्ठावान, बडेजाव न दाखवणारे, खरं तर त्या काळातील एक सज्जनच होते. माझ्या भावंडांनाच काय, पण कोणालाही ते कधीही एकेरीने बोलवत नव्हते. अशा माणसाचा केवळ माझ्यामुळेच अपमान झाला. दुसरे मन म्हणत होते, अरे तू कोण आहेस, काय करतोयस याची चौकशी त्याला करायची काय गरज? त्याला शेतातलं काही नेतो आहेस एवढंच पुरेसं आहे. मी मोकळ्या हातानंच शेताबाहेर पडलो. माझ्या डोक्यात प्रकाश पडला. हा केवळ परिस्थितीचा खेळ आहे. पण विचारमंथन चालूच होतं. मला त्याच क्षणी जाणीव झाली, जर आपले वडील सज्जन आहेत आणि त्यांच्यावर माझे मनापासून प्रेम असेल तर अशा किरकोळ गोष्टींसाठी कोणी हिणवायला नको असेल तर आपण स्वतः ही परिस्थिती बदलण्यासाठी काही केलंच पाहिजे. इतरांना दोष देण्यात काय अर्थ आहे?
खरं तर आम्ही गरीब होतोच, पण या घटनेनंतर माझी विचारसरणी पार बदलून गेली. या सामाजिक विषमतेच्या अडसरातून बाहेर पडण्याचा मी एकच मार्ग ठरवला, तो म्हणजे सध्याच्या प्राप्त परिस्थितीचा सामना करत भरपूर शिक्षण घेणं. या घटनेनंतर मी रात्रंदिवस काम करत होतो, पण मनात मात्र अभ्यासाचे धडे गिरवत होतो. त्या विचाराचे फळ म्हणून असेल कदाचित एक नामांकित डॉक्टर होण्यापर्यंत मी मजल मारली. या अशा अनेक घटना घडून बराच काळ लोटला तरी माझ्या स्मरणात कायमच्या कोरल्या आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी की त्या ऊसाच्या शेतात माझ्यावरच रागावलेला माणूस परवा माझ्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण म्हणून आला. बऱ्याच वर्षापूर्वी घडलेली ही घटना त्याच्या लक्षात नसावी, कारण तसं काही जाणवलं नव्हतं. चेहरा बघताच मला मात्र ती सर्व घटना जशीच्या तशी डोळ्यांसमोर दिसू लागली. एक रुग्ण म्हणून मी त्याची नीट व रीतसर तपासणी केली, औषधं लिहून दिली, काही माझ्याजवळ सॅम्पलसाठी आलेली औषधं तशीच दिली आणि गावातली व्यक्ती म्हणून बिलात थोडी सवलतही दिली. 2-3 वेळा दाखवल्यानंतर व माझ्या सल्ल्याप्रमाणे औषध पथ्यपाणी केल्यामुळं त्याला पूर्णपणे बरं वाटू लागलं. बाहेर अनेक ठिकाणी दाखवले होते, अनेक प्रकारची औषधं घेतली होती, पण कोठेही गुण आला नव्हता असे त्याच्या बोलण्यावरून कळले. शेवटी जाताना त्याने माझे आभार मानले व पायाही पडला. तेव्हा पुन्हा माझ्या मनातील विचारचक्र सुरू झाले. काय हे? खरे तर माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मनात असामान्य ऊर्जा निर्मितीचं काम त्याच माणसानं केलं होतं, ज्याचा परिणाम म्हणून मी आज एक यशस्वी डॉक्टर म्हणून आज या खुर्चीत बसलो आहे. या कार्याबद्दल मीच त्याच्या पाया पडायला हवे होते. असे मनाचे द्वंद्व चालू होते. ज्यावेळी पेशंट माझ्या पाया पडतात त्यावेळी मला प्रश्न पडतो की माझ्यावर विश्वास टाकून मला उपचार करण्याची संधी दिली म्हणून त्यांचेच माझ्यावर उपकार असावेत. मग त्यांनी माझ्या पाया पडावे की मी त्यांच्या पाया पडावे? उत्तर सापडत नव्हते. अशा विचारमग्न अवस्थेत असतानाच इंटरकॉम वाजला व रिसेप्शनिस्टने विचारले, सर, पुढचा पेशंट आत पाठवू का? धन्यवाद.